नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नेहमीसारखी आपली एक स्माईल चेहऱ्यावर ठेवा, जोवर ताईचा व्हिडिओ संपत नाही. एक स्माईल स्वतःसाठी, एक माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी. तर सगळ्यांचं हे चाललंय कालपासनं, ताई लाईव्ह चालू कर, ताई करमत नाहीये, ताई असं होतंय, ताई तसं होतंय. तर प्लीज थोडे दिवस थांबा माझ्यासाठी. लाईव्ह आपण खूप धुमधडाक्यात चालू करणार आहोत. पण त्याआधी मला एकही कमेंट अशी नको आहे की माझं हे पोचलं नाही किंवा ते पोचलं नाही. या सगळ्या गोष्टींची मी वाट बघत आहे की सगळ्यांचं सगळ्यांपाशी पोहोचेल आणि मग नवीन जोमानं आपण लाईव्ह चालू करूया. त्यात जे टेक्निकली प्रॉब्लेम माझ्याकडनं काही येत होते की बाबा डबल ऑर्डर जाणं, कधी ऑर्डर न जाणं, माझ्या इथनं तर केले, या सगळ्या गोष्टींचा बारीक अभ्यास चालला आहे की परत जेव्हा आपण लाईव्हला येऊ तेव्हा आपल्याकडं कुणाचीही कमेंट नको आहे की मला हे पोहोचलं नाही. त्याचप्रमाणे लाईव्हमध्ये सुद्धा काही बदल करणार आहे याचा व्हिडिओ मी सारिका लाईफस्टाईलला टाकते, तर तो सुद्धा जरूर बघा की लाईव्हमध्ये यापुढे आपले काय बदल असतील ते. तर चला, आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी खास कालभैरव अष्टक, कालभैरव जयंती शनिवारी येत आहे 23 नोव्हेंबरला. त्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत ते. कालभैरव हे महादेवांचं एक रूप आहे, जिथं एक महादेव ध्यानस्थ बसलेले सुंदरपैकी. तुम्हाला माहिती आहे मी महादेवांची भक्त आहे, मी कालभैरवाची भक्त आहे ते. तर ज्या ठिकाणी बघतो आपण तर तिथं एका ठिकाणी महादेवांनी अगदी हे करत असतात, ध्यान करत बसलेले असतात, एवढे शांत आणि सुंदर महादेव असतात. तर एका ठिकाणी कालभैरवासारखं म्हणजे काल मृत्यूसारखं रूप त्यांनी घेतलेलं असतं. तर अशा दोन्ही रूपांमध्ये वेगळे वेगळे असणारे हे आपले महादेव, तर त्यांचेच कालभैरव हे जे रूप आहे त्याच्या कालभैरव जयंती दिवशी जर काही आपण उपाय केले तर आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, नैराश्य, कर्ज, आजारपण, अकाल मृत्यू, वैवाहिक जीवनातल्या अडचणी, विवाह न होणे, ॲक्सिडेंटसारखे होणे, कोणती गाडी न लाभणे, बिझनेस ग्रोथ न होणे यासारख्या अपार गोष्टी या दिवशी केलेल्या उपायांमधनं आपल्या सक्सेस व्हायला सुरुवात होतात. कालभैरवाचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि त्यापुढं भोळ्या शंकरांसारखं कुणी नाही, पण हे थोडंसं अकराळ विक्राळ त्यांचं रूप आहे. पण त्याला सुद्धा तेवढ्याच आत्मीयतेनं जर आपण त्याची पूजा अर्चना भक्ती केली तर कालभैरवासारखं सुद्धा दुसरं कुठलं दैवत नाही, कारण एकच रूप आहे दोघांची पण. काय करायचं आहे आपण बघूया. आता कालभैरवाची मंदिरं किती ठिकाणी आहेत? भैरव मंदिर आणि कालभैरव मंदिर या दोन्ही मंदिरांमध्ये फरक आहे. कालभैरव जयंती एक भैरव म्हणून साधं रूप येतं आणि एक कालभैरव म्हणून रूप येतं. तर कालभैरवाच्या मंदिरात तुम्हाला जायला जमलं तर जरूर जरूर जा, आणि नाही जमलं तर महादेवाच्या देवळामध्ये जरूर हे सगळे उपाय तुम्ही करू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा कालभैरव जयंतीच्या दिवशी महादेवांपाशी काय उपाय करायचे आपल्याला ते आपण पाहूया. तर महादेवांच्या पिंडीवर काळे तीळ, पाणी, मध, दूध, तूप याचा अभिषेक तुम्ही करू शकता. बेलाचं पान आणि एक पांढरं फूल त्यांना अर्पण करू शकता आणि आपल्या मनातल्या ज्या काही भावना आहेत, ज्या ज्या संकटातनं आपल्याला मुक्ती हवी आहे ते संकटांसाठी तुम्ही त्यांना प्रार्थना करू शकता. या गोष्टीमुळं ग्रहदोष सुद्धा आपले नाहीसे होतात त्या दिवशी केलेल्या अभिषेकानं. त्यानंतर शमीच्या झाडाखाली, शमीचं झाड तुमच्या इथं असेल तर मोहरीच्या तेलाचा दिवा, मातीच्या दिव्यामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा कालभैरवाष्टमीच्या दिवशी जरूर जरूर लावावा. यामुळं सुद्धा आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, आपली संकटं दूर होतात आणि कर्ज बाजार वगैरे या गोष्टी असतील तर दूर होऊन आपल्याला खूप सारं सुख, शांती आणि वैवाहिक जीवन किंवा लग्न न ठरणं यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे घरामध्ये पैसा येतो पण कमी पडतो किंवा व्यापारधंदा होत नाही, अशा वेळी गुलाब किंवा चंदनाची अगरबत्ती जर तुम्ही कालभैरवनाथांच्या देवळात नेऊन लावली तर त्यामुळं सुद्धा त्यांना या क्षमा याचना आणि प्रार्थना जर केली की मी यासाठी हे करत आहे तर तुमच्या घरामध्ये पैसा टिकायला सुरुवात होते. तर या सगळ्या गोष्टीतलं जे काही तुम्हाला जमेल त्या गोष्टी तुम्ही जरूर करा. दुसरी गोष्ट, शेंदूर. जो शेंदूर आपण मारुतीरायांना लावतो तो शेंदूर आणि चमेलीचं तेल या दोन्ही गोष्टी जर तुम्ही कालभैरवाला अर्पित केल्यात किंवा त्यांच्या देवळात नेऊन ठेवल्यात तर आपल्याला या शनीची जी साडेसाती आहे किंवा राहूचा जो त्रास असतो यातनं, ग्रहदोषातनं आपली मुक्ती होते. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे उडदाची डाळ ही तुम्ही ग्रहदोष दूर होण्यासाठी काळी वस्त्र दान करू शकता. त्या दिवशी कालभैरवाच्या किंवा शनी महाराजांच्या मंदिराच्या बाहेर जे लोक बसले असतील त्यांच्यासाठी. त्याचप्रमाणे मोहरीचं तेल हे एका चपातीला लावून काळ्या डॉगला तुम्ही खाऊ देऊ शकता. काळा डॉग शक्यतो खात नाही. प्रयत्न करा की त्यांना जरी अगदी छोटूशी अशी चपाती करा आणि त्याला मोहरीचं तेल लावा आणि स्टे डॉगला काळा असेल तर छान, नसेल तर कोणत्याही याला ते खायला घाला. म्हणजे आपल्या बिझनेसमधल्या अडचणी, ज्या धंदा होत नाहीये, कुठलाही असो, जो नोकरदार वर्ग नाहीये आणि काहीतरी स्वतःचा छोटा मोठा फार बिझनेस करतो, त्या सगळ्या लोकांना हा उपाय अतिशय सुंदर आहे त्या दिवशी. त्याचप्रमाणे कालभैरवाला नारळ फोडा देवळामध्ये जाऊन आणि तो प्रसाद घरी आणू नका, कारण त्याला नारळाला बलीचं रूप मानलं गेलं आहे, त्यामुळं नारळ तिथंच ठेवा. त्याप्रमाणे लिंबांची माळ सुद्धा तुम्ही कालभैरवाला घालू शकता. नसेल शक्य तर एखादा लिंबू तरी त्यांच्या प्रसादामध्ये तिथं ठेवू शकता. त्याचप्रमाणे त्यांची कापूर आरती करा. कालभैरवाची सुंदर आरती आहे, त्यामुळं देवळात आरती करा. देवळात आरतीच्या वेळेत थांबा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा लाभ घेता येईल. अजून आपण त्या ठिकाणी काजळ दान करू शकतो. काही ठिकाणी त्यावेळी त्यांना मद्य दान करायची सुद्धा पद्धत आहे, पण जिथं असेल, महाराष्ट्रात कुठं आहे मला माहीत नाही, पण कालभैरवांना मद्यसुद्धा दान केलं जातं. तर जे तिथं प्रथा असेल ती करा. त्याचप्रमाणे सगळ्यात अगदी न ऐकलेला तुम्हाला उपाय असेल हा, पण कालभैरव जयंतीला जर हा केला तर आयुष्यातले 108 दुःख आपली नष्ट होतात असं शास्त्र सांगतं. तर उडीद डाळीचे वडे म्हणजे काळी उडीद डाळ आदल्या दिवशी भिजायला घालायची, त्याचे दुसऱ्या दिवशी छोटे छोटे वडे करायचे, 108 वड्यांची माळ कालभैरवाच्या मूर्तींना घालायची, किंवा जर ते शक्य नसेल तर त्यांना ते 108 वडे तिथे नैवेद्य म्हणून दान करायचे. आणि त्यानंतर ते जे तळलेलं तेल राहतं ते एखाद्या मातीच्या मोठ्या पंतीमध्ये घेऊन त्याला त्याची हे करून दिवा करून त्याचा पिंपळाच्या झाडाखाली नेऊन लावायचा. हा उपाय अद्भुत आहे, करून बघा शक्य असेल तुम्हाला तर. जर तुम्हाला घरात वडे करून ते करून हे काही शक्य नसेल तर दहीवडा या गोष्टीचा नैवेद्य हा कालभैरवांना दाखवा आणि दहीवडा याचे छोटेसे पॉकेट वगैरे घेऊन बाहेर जे लोक बसलेली असतात गरीब त्या लोकांना दान करा. ह्याच्यासारखं दुसरं पुण्य नाही, ह्याच्यासारखा दुसरा उपाय नाही. त्याचबरोबर आपल्याकडचं कालभैरव यंत्र हे जे आपण तयार केलेलं आहे या सगळ्यांच्यावर तोड म्हणून, तर तेही त्या दिवशी तुम्हाला रेकी करून मिळेल. त्या दिवशीची सिद्धी, त्या दिवशीची युनिव्हर्समधली पॉवर हे सगळं खूप वेगळं असतं. आणि त्याच्यासाठी ते जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला कालभैरव यंत्र जर हवं असेल तर त्याचं बुकिंग तुम्हाला आजच केलं पाहिजे. तेव्हा 23 नोव्हेंबरच्या रात्री महाकाल भैरवाच्या जयंतीच्या रात्री तुम्हाला त्याच्यावर ऊर्जा मिळतील, त्याच्यावर तुम्हाला रेकी मिळेल आणि कालभैरवाचे आशीर्वाद सुद्धा मिळतील. तर आज कालभैरव जे यंत्र आहे आपलं त्याची चौकशी वरती दिलेल्या नंबरवरती करा. मिळणार तुम्हाला ते उशीर आहे, कारण मला करायची आहे रेकी त्याच्यावर कालभैरव जयंती दिवशी, त्यामुळे इथनं तिथनं 8 दिवस पुढं तुम्हाला ते मिळेल. तर जर हवं असेल तर तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती किंमत विचारून बुकिंग करू शकता किंवा व्हॉट्सअप स्टेटस माझा चेक करू शकता याच नंबरवरचा, तिथं तुम्हाला किंमत किंवा बाकी सारी माहिती तुम्हाला तिथं मिळेल. तर चला, कालभैरवाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर बघा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.